यमायमचा आमदार आहे आणि हीच यमायमची बोकड ही आपल्या आहिल्या नगरमध्ये त्या दिवशी आली एक हैदराबादून मोठे बोकुड आलं खुराड झालेलं बोकुड आलं आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकुड आलं ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकड्याचा आवाज काढायचा आणि ते आलं ते सगळेच खच्ची केलेले असते मग ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 त्याला वाटतं आपण बोललोच पाहिजे नाही बोललो तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही आता त्यांची भाषा बदलली पूर्वी सांगायचे ते पूर्वी भाषणात पंधरा मिनिट पोलीस हटाव फिर देखेंगे अरे पंधरा मिनिट कशा तू पाच दे आम्ही सांग पंधरा मिनिट काय लागते पंधरा मिनिट बी लागत नाही तू पाचच मिनिट सांग आम्ही काय भारतीय नागरिक आहोत आम्ही काय मानतो संविधान मानतो आम्ही संविधाना मानणारे लोक आहोत त्याच्यामुळं तुम्ही आमची काही परीक्षा पाहायचं काम करत जाऊ नका